Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
धार्मिक पद्धतीचा कार्यक्रम गेले 2 वर्षापासून करत आहोत आणि तरीसुद्धा आमच्या मनात एक अशी संकल्प आली की माणूस मृत्यू झाल्यानंतर त्याचा अंत शेवट गोड व्हावा या उद्देशाने आमच्या भजनी मंडळाच्या वतीने एक संकल्प केला की गावामध्ये वैकुंठ रथ असावा. कारण आपलं गाव विस्तारीकरण झालेलं आहे. गाव विस्तारीकरण झाल्यामुळे काही समाज थोडे आहेत की त्यांना शेजारी पाजारी सुद्धा खांदा द्यायला कोण तयार होत नाहीत, येत नाहीत. ॲम्ब्युलन्समध्ये आणतात, ॲम्ब्युलन्समध्ये नेतात. म्हणून एक आमची संकल्पना तयार झाली की हलका फुलका रथ असावा. म्हणून आम्ही हे गुरुकुल अकॅडमीचे व्यवस्थापक संदीप टिळेकर यांना संकल्पना बोलून दाखवली, तर त्यांनी आम्हाला सांगितले की आपल्याला एक इंजिनिअरिंग कॉलेज आहे नवसह्याद्री, त्या ठिकाणी आपण जाऊ. त्या ठिकाणी आम्ही गेलो, तिथे आम्हाला हे सर भेटले, शेख सर. या शेख सरांना आम्ही आमची कल्पना समजून सांगितली की आम्हाला हलका फुलका रथ पाहिजे, की तो जेणेकरून हाताने सुद्धा ओढून नेता आला पाहिजे, गाडी लावून सुद्धा ओढून नेता आला पाहिजे, त्यात व्यवस्था असावी, स्पीकरची व्यवस्था असावी, लाईटची व्यवस्था असावी, कुठल्या त्रुटी राहू नये. म्हणून आम्ही त्यांना संकल्पना सांगितली, त्यांनी डिझाईन तयार केलं आणि डिझाईन तयार केल्यानंतर आम्ही ते नागेश्वर फॅब्रिकेशन शिक्रापूर या ठिकाणी कोंडेबा वावळ यांना भेटलो, त्यांनी ते मान्य केलं करायचं आणि आम्ही संपूर्ण रस्ता तयार केला. आपल्या गावामध्ये विस्तारीकरण झाल्यामुळं अत्यंत अडचणी येतात.
जगद्गुरु संत सोपानकाका महाराज बीजच्या निमित्ताने संत सोपानकाका महाराजांच्या या प्रांगणामध्ये त्या ठिकाणी शेकडो वर्षापूर्वी संत सोपानकाकांच्या या प्रांगणामध्ये ज्या ठिकाणी संत तुकाराम महाराज हे आपलं प्रवचन चिंचेच्या झाडाखाली करायचे, त्या प्रांगणामध्ये आज आपल्या सासवड नगरीमधील श्री हनुमान भजनी मंडळ आणि सेवाभावी संस्थेच्या वतीने सासवडकर नागरिकांच्यासाठी आणि खरं म्हणजे खऱ्या अर्थाने जी प्रत्येक व्यक्तीची शेवटची यात्रा असते ती यात्राही सुखकर व्हावी आणि केवळ व्यक्तीची यात्रा सुखकर होऊ नये तर त्यांच्या परिवारातल्या सदस्यांना सुद्धा तो एक आधारभूत व्हावं. कारण आज आपण सगळ्यांनी बघितलं असेल की सासवडमध्ये अनेक परिवार आहेत जे खूप मोठ्या प्रमाणावरती भावकी आहेत, परंतु अनेक बाहेरून आलेली मंडळी जी नोकरीच्या निमित्ताने, व्यवसायाच्या निमित्ताने, सासवडचं वातावरण चांगले म्हणून राहायच्या निमित्ताने किंवा निवृत्तीनंतर एक चांगलं शहर म्हणून सासवडमध्ये आलेत, अशा व्यक्तींना खरं म्हणजे त्यांच्या परिवारातला कुठला सदस्य याचं वैकुंठवास झाल्यानंतर शेवटच्या यात्रेमध्ये काही प्रसंगी त्या ठिकाणी त्यांना वैकुंठ भूमीपर्यंत पोहोचवण्यासाठी खूप अडचणी निर्माण होतात. काही वेळेस शववाहिका असते, परंतु एक चांगल्या प्रकारचा वैकुंठ रथ आणि तो शेवटचा सन्मानही खऱ्या अर्थाने मिळावा याच्यासाठी श्री हनुमान भजनी मंडळाने, सेवाभावी संस्थेने हा उपक्रम हाती घेतला. आदरणीय या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय विठ्ठलदादा जगताप असतील, या मंडळाचे कार्याध्यक्ष आमचे मार्गदर्शक आणि पुरंदरच्या संप्रदायाचे प्रमुख आदरणीय सदाभाऊ गिरमे असतील, सचिव ज्ञानेश्वरजी शंकरराव तामसे असतील, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष तुकारामजी गिरमे, सहसचिव राजेंद्रजी शिंदे, या सर्वांचे मार्गदर्शक आणि खजिनदार आदरणीय राजाभाऊजी भैरवकर, आदरणीय बबनभाऊ तिरेकर सर असतील, आदरणीय नामदेवजी बोरावके भाऊ असतील, आदरणीय चंद्रकांतजी जगताप, संचालिका श्रीमती हिराबाई कुंभार असतील, शोभाताई सस्ते असतील, त्याचप्रमाणे या मंडळाचे प्रमुख त्यामध्ये ॲडव्होकेट भगवानजी होले सर असतील, ॲडव्होकेट सुदामजी सावंत सर असतील, आपल्या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आणि ॲडव्होकेट आदरणीय बापूसाहेब नानासाहेब, माजी नगराध्यक्ष आणि ॲडव्होकेट बापूसाहेब नानासाहेब जगताप असतील, प्राचार्य संदीपजी टिळेकर सर, रामभाऊजी जगताप, काळूरामजी दिवार, त्याचप्रमाणे सारंगजी महाराज, सुनीलजी बोरावके, सर्वच मंडळाचे सभासद या ठिकाणी उपस्थित आमचे मार्गदर्शक आणि संप्रदायामध्ये काम करणारे आदरणीय सखाराम भाऊजी लांडगे, आदरणीय बापूसाहेब गिरमे, त्याचप्रमाणे हा रथ ज्यांनी बनवला ते वावळ सर या ठिकाणी उपस्थित, सागरजी जगताप, त्याचप्रमाणे बंडू काका या ठिकाणी उपस्थित आणि ज्यांच्या संकल्पनेतून आणि आदरणीय शेख सर आणि त्यांचे सर्व या ठिकाणी उपस्थित विद्यार्थी, आपल्या सासवड नगरीचे आरोग्य अधिकारी संजयजी चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित, संप्रदायामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने पाया रोवला आणि त्याचा प्रसार केला ते आदरणीय भोईटे गुरुजी, त्याचप्रमाणे आदरणीय भाऊ या ठिकाणी आहेत, आदरणीय महेशरावजी आहेत, नंदूबापू आहेत, मुन्ना शिंदे आहेत, आदरणीय संतोषजी गिरमे आहेत, सौरभजी आहेत, महाजन शेठ आहेत, या ठिकाणी सर्व पत्रकार बंधू आहेत, संजयजी काटकर या ठिकाणी उपस्थित आहेत, आपल्या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष संजयरावजी चव्हाण आहेत, गजरे सर या ठिकाणी आहेत, भाऊ आहेत. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आदरणीय ललिता वहिनी क्षीरसागर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम खरं म्हणजे या ठिकाणी होतोय. आणि हा कार्यक्रम होत असताना खरं म्हणजे आदरणीय तात्या शिवरकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे स्वागत करतो. आणि मी मुद्दामून या ठिकाणी आल्या आल्या बराच वेळ मोबाईल चाळत होतो, कारण काल रात्रीपासून आहे ना ह्या कार्यक्रमाला योग्य आणि सुयोग्य असा अभंग, कारण आदरणीय तुकाराम महाराजांनी आपल्याला प्रॅक्टिकल जीवनामधील अभंग त्या ठिकाणी दिले, जे स्वतःच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाने घेतले पाहिजेत. मग या ठिकाणी विद्यार्थी मित्र सगळेजण आहेत. तुकाराम बीजेचं महत्व हे आहे, तुकाराम महाराजांचं महत्व हे आहे की आज जर्मनी सारख्या देशामध्ये, आज स्पेन सारख्या देशांमध्ये तुकाराम महाराजांच्या अभंगांवरती त्या ठिकाणी MBA चे अभ्यासक्रम आहेत, PhD त्या ठिकाणी केली जाते आणि ती PhD ही बिझनेस मॅनेजमेंट आणि कंपनी मॅनेजमेंटसाठी शेख सर मला वाटतं त्या ठिकाणी वापरली जाते एवढ्या मोठ्या प्रमाणावरती. आणि जगातल्या जवळपास 141 भाषांमध्ये तुकाराम महाराजांच्या गाथांचं ट्रान्सलेशन त्या ठिकाणी केलं गेलेलं आहे आणि खूप मोठं आहे. आणि म्हणून मी ते खरं म्हणजे काल रात्रीपासून शोधतोय, जसा वेळ मिळाला तसं शोधत होतो, परंतु एक खूप चांगला तुकाराम महाराजांचा एक अभंग मला वाटतंय हा मुद्दामून मला हनुमान भजनी मंडळासाठी या ठिकाणी म्हणायचा आहे. त्यामुळे बरे झालिये अवघे सांगाती, बरे झालिये अवघे सांगाती, वाईट अंती कोणी नाही. बरे झाले अवघे सांगाती, वाईट अंती कोणी नाही. नोहे माता पिता नोहे कांतासूत, नोहे माता पिता नोहे कांतासूत, इतरांची मात काय सांगो. तुका म्हणे जन तू तोंडी सावध, तुका म्हणे जन तू तोंडी सावध, सापडे सहज तिकडे धरी. म्हणजे याचा अर्थ तर मला वाटतं एकदम सोप्या भाषेमध्ये तुकाराम महाराजांचं की सगळ्या व्यक्तीमध्ये शेवटच्या क्षणाला कोणीच नसतं किंवा अडचणीच्या काळामध्ये कोणीच नसते, मग ते जन असोत, परिवारातले सदस्य असोत किंवा कोणी असो. परंतु आज खऱ्या अर्थाने माणसाच्या शेवट काळामध्ये सगळ्यात महत्वाची अडचण तीच असते आणि ती अडचण बघून काही प्रसंगी काही परिवार आहेत की जिथे आपण त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे अंतिम म्हणजे आपली जी यात्रा असते ती चांगल्या प्रकारे करतो किंवा सगळे भावकीतली लोक असतात. परंतु आज हनुमान भजनी मंडळाने खऱ्या अर्थाने सर्वसामान्य सर्वांनाच त्या ठिकाणी एकत्रितपणे केलं आणि हे नियोजन केलं. खरं म्हणजे काही लोकांना हे ऑड वाटेल की वैकुंठ रथ केला हे काय प्रचाराची गोष्ट, प्रचार विषय नाहीये, आज गरज आहे आणि समाजाला खऱ्या अर्थाने गरज असणारी गोष्ट देणं हे सगळ्यात महत्वाचं असतं आणि त्याचा निर्णय खरं म्हणजे हनुमान भजनी मंडळाने घेतलं. मी मनापासून त्यांचं सगळ्यांचं कौतुक करतो. या ठिकाणी आप्पा उपस्थित आहेत, आदरणीय आपल्या नगरपालिकेचे ब्रँड अँबॅसेडर, ज्यांच्यामुळे खरं म्हणजे मोहनराव आहेत आणि गोविंद बापू आहेत की ज्यांच्यामुळे खरं म्हणजे नगरपालिकेचा चेहरा आज देशभर गेलाय, ते गोविंद बापू पण या ठिकाणी आहेत, मोहनरावजी या ठिकाणी आहेत. मोहनरावांना एक विनंती फक्त करेल की, आणि मलाही भजनी मंडळांना एक सांगायचं की आपण म्हटलं होतं की आपण वैकुंठाच्या तिथे खरं म्हणजे हे रथ आपण पार्क करूयात, परंतु माझी विनंती आहे सगळ्यांना की आपण रथ जो आहे तो जर नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये पार्क केला तर त्या ठिकाणी नोंदणी सुद्धा म्हणजे प्रत्येक जन्म मृत्यूची नोंदणी आता ती आपल्याकडे कंपल्सरी आहे. हो, आणि नगरपालिकेमध्ये त्याची नोंद पण होऊन जाईल आणि तो रथ तिथून उपलब्ध होईल. आम्ही सगळी मंडळी म्हणजे भजनी मंडळ सुद्धा, आम्ही सुद्धा स्वतः सीओ साहेबांना आपल्या सगळ्यांना विनंती करतो की त्या ठिकाणी त्या रथाला एक छोटा ट्रॅक्टर त्या ठिकाणी जर उपलब्ध करून दिला तर त्याचा रथाचाही योग्य वापर त्या ठिकाणी निश्चितपणे होईल. जोपर्यंत आता नगरपालिकाचा छोटा ट्रॅक्टर येत नाही, आम्ही काही मंडळी एकत्रितपणे येऊ, हनुमान भजनी मंडळाच्या माध्यमातून भाऊ त्यासाठी नॉमिनल चार्ज जर नगरपालिकेला उपलब्ध नाही करता आला तर आम्ही करू, परंतु तो उपयोग हा त्या ठिकाणी वापरता येईल. शक्यतो आमचं मत आहे सगळ्यांचं की ह्याचा वापर कमीत कमी व्हावा, कारण खरं म्हणजे निवृत्तांचं शहर आणि खऱ्या अर्थाने आयुष्य वाढवणारं शहर म्हणून खरं म्हणजे सासवडची ओळख होत चाललेली आहे. आणि म्हणून या सोपान काकांच्या नगरीमध्ये मी आपल्या सगळ्यांनाच भरपूर आयुष्य मिळो हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. तुकाराम महाराजांच्या चरणी लीन होत असताना खरं म्हणजे 400 वर्ष, 400 500 वर्ष म्हणजे 700 वर्षांपूर्वी यांनी एक वेगळा संदेश तुम्हा आम्हा सर्वांना त्या ठिकाणी दिला, जो आजच्या युगात सुद्धा समाजाने प्रत्येकाने वैयक्तिक आपल्या व्यक्तिमत्वामध्ये आचरणात आणला पाहिजे. त्या आदरणीय तुकाराम महाराजांच्या चरणी वंदन करतो आणि खरं म्हणजे तुकाराम बीजेच्या सर्वच विद्यार्थी मित्रांना त्या ठिकाणी आणि मैत्रिणींना खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना विनंती करेन की आपणही खरं म्हणजे तुकाराम गाथा अतिशय सोप्या भाषेमध्ये आहे, नेटवरती उपलब्ध आहे, ती वाचावी.
खूप सरळ आणि सोपी आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये निश्चितपणे त्याची एक चांगली दिशा आपल्याला सगळ्यांना मिळू शकेल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी आपणा सर्वांच्याच वतीने हनुमान भजनी मंडळाचं खूप मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. हनुमान भजनी मंडळ नेहमीच मला वाटते आपल्या भागामध्ये माळवतकरजी पण या ठिकाणी आहेत, आदरणीय आबा गिरमे पण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सगळेच ज्येष्ठ मंडळी आता सासवडचे मामा आहेत, मागे हिवरकर मामा, सगळ्यांचं त्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि हनुमान भजनी मंडळ असेल, शेठ या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय भोंगळे नाना या ठिकाणी उपस्थित आहेत, पत्रकार सर्वच पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळ्यांचं स्वागत करतो. आदरणीय दादा दिवार आहेत, सगळ्यांच्या वतीने मी खूप मनापासून कौतुक करतो की मी नेहमी एक गोष्ट मी बघितली आहे, कुठल्याही घरामध्ये सुख दुःखाची घटना होऊ द्या, त्या ठिकाणी हनुमान भजनी मंडळ हे भजनाच्या निमित्ताने त्यांना बोलवा अगर ना बोलवा, ते भजनी मंडळ एखाद्या वास्तुशांतीला त्या घरामध्ये सुखामध्ये सुद्धा त्यांच्या ह्याच्यामध्ये सहभागी होऊन त्या ठिकाणी भजन कीर्तनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी स्वतःहून पुढाकार घेऊन करतात.
विनामूल्य असतात भजनी मंडळ, विनामूल्य असतं पण.
एखाद्या दुःखद घटनेमध्ये सुद्धा त्या परिवारातलं दुःख आणि दुःखाची तीव्रता कमी व्हावी याच्यासाठी सुद्धा भजनी मंडळ त्या ठिकाणी त्या 10 दिवसांच्या दुःखद दिवसांमध्ये त्या ठिकाणी त्या परिवाराला आधार देण्यासाठी प्रवचनाचं काम त्या ठिकाणी, भजनाचं काम त्या ठिकाणी करतात. मी खरोखर सांगेन की त्याचा प्रसार एवढा होत नाही भाऊ किंवा आदरणीय दादा किंवा आदरणीय सर, परंतु खरोखर हे काम आहे ना, कारण आधार देणं आणि सुखामध्ये आणि दुःखामध्ये सहभागी होणं हे खरं म्हणजे त्या परिवारातलं एक सदस्य असल्यासारखं आहे. आणि निश्चितपणे मी सासवडकरांच्या बाबतीत एकच सांगेन की सासवडच्या खऱ्या अर्थाने प्रत्येक जनमानसामध्ये आणि प्रत्येक परिवारामध्ये हनुमान भजनी मंडळाचं खूप महत्व मोठं आहे. आणि आज आपण हा जो स्तुत्य उपक्रम केलाय त्यालाही मनापासून या ठिकाणी मी खूप खूप या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.